कल्याण पूर्व येथे सामाजिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी नगरसेवक निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि छत्र्यासह एक लाख नोटबुकचे वाटप करण्यात आले केमिस्ट्री लगेच असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या उपस्थितीत कोळसेवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी एका साध्या समारंभात निलेश शिंदे यांनी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले तसेच यत्ता दहावी आणि बारावीतील शालेय विद्यार्थ्यांचा गौरव केला त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवक निलेश शिंदे यांनी सम्राट अशोक शाळेतील पन्नास गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेतले आणि त्यांच्या बारावी पर्यंत संपूर्ण खर्च उचलण्याचे वचन दिले कार्यक्रमानंतर सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख निलेश शिंदे म्हणाले की कल्याण पूर्वेतील प्रत्येक नगरसेवकांच्या माध्यमातून एक लाख नोटबुकांचे वाटप करण्यात येणार आहे निलेश शिंदे पुढे म्हणाले की मुले ही आपल्या देशाचे भविष्य आहेत त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवले तर आपला देश प्रगती करू शकणार नाही त्यामुळे त्यांनी सम्राट अशोक शाळेतील पन्नास गरीब विद्यार्थ्यांचे शिक्षणाच्या खर्चाची संपूर्ण जबाबदारी घेतली आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी एक लाख बॅग नोटबुक आणि छत्री वाटप केले या कार्यक्रमाला मित्र परिवार आणि राजकीय या परिवार यांनी निलेश शिंदे यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या रवींद्र जाधव कल्याण वाढदिवसाच्या निमित्त कल्याण विधानसभा क्षेत्राचे विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांना एक लाख वयाचं आपण वाटप करणारे जे तर विद्यार्थी त्यांना आपण एक लाख वयाचं वाटप करतो या ठिकाणी करणार आहोत प्राथमिक स्वरूपामध्ये आपण एक पाच पन्नास विद्यार्थ्यांना इथं दिलेलं आहे प्रत्येक आ... भागाच्या किंवा प्रत्येक वार्डातले नागरसेवक आणि तिथले आमचे जे कार्यकर्ते त्यांच्यामार्फत आपण प्रत्येक ठिकाणी या वया वयांचं वाटा आपण त्या विद्यार्थ्यांना करणार होणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरज लागेल आपण त्यांना शैक्षणिक मदत करण्याचा आम्ही गेले अनेक वर्ष आपांच्या माध्यमातून आपण अनेक विद्यार्थ्यांना आपण आपण मदत व्यक्त घेतलेले आहे आज पाच पन्नास विद्यार्थी आज समाजाच्या शाळेचे त्यांना देखील आपण व्यक्त घेणार आहोत आणि त्यांचे पूर्ण शिक्षण दहावी बारावीपर्यंतचे शिक्षण आपण आपल्या माध्यमातून आपण करण्याचा एक मानस आपण आहे येणाऱ्या काळामध्ये कारण ही भविष्यातली पिढी आपण ही जर घडली तरच आपल्या ह्या शहराचा विकास सातत्याने होऊ शकतो त्यामुळे या तरुण पिढीला या नवीन येणाऱ्या पिढीला आपण कुठेतरी प्रोत्साहित केलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण या वाटीच्या या संबंध शहरात सर्व जे गरज गरु गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना आपण या शहर शालेय साहित्य वाटप करण्याचा मानस आज या ठिकाणी कल्याण कल्याणपूर्वेमध्ये अनेक शाळा आहेत पण जे ग्रुमिंग पाहिजे किंवा येणाऱ्या काळामध्ये जर बारा दहा दहावी किंवा बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना जर आपण उत्सव पुढे काय करणार तर भौतिकांना तेवढं त्यांना एक लिमिटेडच माहीत असतं की मी सायन्सला जाईल कॉमर्सला जाईल इंजिनिअरिंगला जाईल आणि अनेक अशा फील्ड आहेत ज्याच्या माध्यमातून आपण विकास घडू शकतो किंवा आपण प्रगती करू शकतो आपल्याला जॉ जॉबचे आता सगळेच जर इंजिनियर व्हायला लागले तर एका ठिकाणी होऊन जाईल त्यामुळे वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये ज्या सगळे विद्यार्थी जातील या दृष्टिकोनातून आपण मार्गदर्शन करा येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते मार्गदर्शन शिबिरं पण आम्ही आयोजित करू आणि त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी